नमस्कार मित्रांनो, आज आपण अकलूज नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक एकमध्ये आहोत आणि आपण या ठिकाणच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी काय महिला भगिनी आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया ग- जाणून घेऊ. ताई, काय सांगाल, या तुमच्या प्रभागामध्ये तुमच्या वस्तीचं नाव काय, या म्हणजे अ, प्रभागाचं नाव काय?
आमच्या इथं शिवकृपा कॉलनी.
शिवकृपा कॉलनी. एकंदरीत आता ही निवडणूक लागली तुमची नगरपंचायतीची, नगर परिषदेची, कसं वातावरण आहे इथं, भाजप का मोहिते पाटील?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. मोहिते पाटलांनी विकास केलाय?
भरपूर विकास केला इथं.
भाजपनं बी केला की तालुक्यात विकास?
पण आमच्याकडे मोहिते पाटील साहेबांनी सगळं केलं आहे.
मोहिते पाटील साहेबांना. मावशी, तुम्ही काय सांगाल, ए, कसं आहे एकंदरीत तुमच्या या प्रभागामध्ये विकास कुणी केलाय, भारतीय जनता पार्टीनं का मोहिते पाटलांनी?
मोहिते पाटलांनी केलं.
मोहिते पाटलांनी.
हो.
मग आता तुमचं या प्रभागातला नगरसेवक होणारा कोणत्या गटाचा असावा, मोहिते पाटील का भाजप?
हं. मोहिते पाटलांचं सगळं.
मोहिते पाटलांचा असावा.
अं, हमीद मुलानी.
तुम तुमच्या मनातील उमेदवार हमीद मुलानी.
हो.
ओके ओके, thank you.
हां.
काय सांगाल आता हा या तुमच्या प्रभागाचं प्रभागाचं नाव काय तुमच्या, म्हणजे हे तुम्ही राहताय कुठं?
राऊतनगर.
राऊतनगर. एकंदरीत आता ह्या राऊतनगरमध्ये मोहिते पाटलांचं काम कसं आहे?
चांगलं आहे, मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे.
चांगलं आहे. पण आता भाजपनं बी काम केलंय की सगळीकडे?
केलं, पण मोहिते पाटील जास्त काम करतात जरा.
जास्त काम करतात.
हां,
मग आता तुम्ही इथं स्थानिकला कुणाला प्राधान्य द्याल, भाजपला का मोहिते पाटलांना?
मोहिते पाटलाला.
मोहिते पाटलांना. Okay, thank you. तुमच्या या प्रभागामध्ये विकास कुणी केलाय?
मोहिते पाटलांनी केलं.
बरं, आता जर त्यांनी या ठिकाणी उमेदवार अ, न- उभा केला तर त्यांचा उमेदवार निवडून येणार का?
हो, येणार की शंभर टक्के.
शंभर टक्के.
हो.
पण भाजप बी काम करते की मावशी महाराष्ट्रामध्ये किंवा इथं सगळीकडे?
करते, पण आम्हाला इथं त्यांनीच म्हणजे सगळं हे करतेत ना.
बरं, म्हणजे फक्त म इथं तुमच्या या प्रभागामध्ये मोहिते पाटीलच?
हां हां.
मोहिते पाटील. ओके. कसं वातावरण आहे इकडे एकंदरीत निवडणुकीचं?
हो, चांगलं आहे.
आता काय ह्या प्रभागातनं कुणाचा उमेदवार निवडून येईल किंवा काय वाटतं तुम्हाला, तुमचं काय जनमत आहे, मोहिते पाटलांचा का भाजपचा?
नाही नाही, मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटलांचा. म्हणजे इथं सगळीकडे मोहिते पाटील मोहिते पाटील, भाजपचं नाही काय?
हो, नाही नाही नाही, मोहिते पाटील.
आता काय इथनं भाजपचा कोण उमेदवार आहे का इच्छुक तर सध्या, काय वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही, आणखीन तर.
अजून उमेदवार नाही. Okay, thank you. भैया, काय सांगाल एकंदरीत आता या तुमच्या प्रभागामध्ये मोहिते पाटील का भाजप?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. पण मोहिते पाटील भाजपमध्येच आहे ती की का अजून निश्चित नाही?
निश्चित ना.
बरं, मग आता तुमच्या या प्रभागामध्ये कामं वगैरे त्यांनी केलेली आहेत?
हां.
म्हणजे आता या तुमच्या प्रभागात कोणता ब्रँड चालणार, भाजप का Mohite Patil?
Mohite Patil.
Mohite Patil. Okay, thank you. मावशी, या तुमच्या प्रभागामध्ये भाजपचं काम चांगलं आहे का मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे?
मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटलांचं. बरं, आता जर समजा मोहिते पाटलांनी या प्रभागामध्ये एखादा उमेदवार दिला तर तो निवडून येईल का?
येणार.
येणार. भाजपचा उमेदवार?
ते काय ना, आपण मोहिते पाटलाच येणार आपण एवढं म्हणतो.
Okay, thank you.
उमेदवार बाईच.
मग आता तुमच्या या प्रभागातला संभाव्य उमेदवार म्हणून तुम्ही कुणाला पसंती द्याल? नाव काय त्या तुमच्या प्रभागातील उमेदवारांचं?
अमित भाई मुलानी.
हमीद भाई मुलानी.
Okay, thank you. आता या तुमच्या प्रभागामध्ये, या प्रभागातून भाजपचं काम चांगलं आहे का मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे?
मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटलां. जर समजा आता मोहिते पाटलांनी या ठिकाणी एखाद्या तुमच्या उमेदवाराला अं, निव निवडणुकीमध्ये उभा राहण्याची संधी दिली तर तुमचा संभाव्य उमेदवार कोण असणार आहे?
हमीद भाई मुलाने.
हमीद भाई मुलांनी. मोहिते पाटलांचं काम चांगलं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे. Okay, thank you. तुमच्या या प्रभागाचं नाव काय, म्हणजे राहताय कुठं, तुमच्या हे कॉलनीचं नाव काय?
राऊतनगर, शिवकृपा कॉलनी.
राऊतनगर शिवकृपा कॉलनी.
हां.
या कॉलनीमध्ये अं, एकंदरीत मोहिते पाटलांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो.
आता या प्रभागामध्ये मोहिते पाटलांनी जर समजा एखादा उमेदवार दिला, जो कोणी असेल तो निवडून येण्याचे चान्सेस आहेत का?
हो, आहेत.
शंभर टक्के?
हो, शंभर टक्के.
भाजप बी चांगलं काम करतंय की महाराष्ट्रामध्ये?
हं, करतंय की.
पण स्थानिकला तुम्ही?
हो, ज्याला म्हणजे जिथं आम्हाला आता जर ह्याच आहेत, जर कोण निवडून आणायचं तर आम्ही त्यांना बहुमताने विजय करू.
तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे?
उमेदवार हमीद भाई.
ओके, thank you.
हो.
बरं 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 म्हणजे एकंदरीत मोहिते पाटील सगळ्याच्या मदतीला धावून येतात म्हणून मोहिते पाटलांचं काम या ठिकाणी चांगलं आहे.
हा, बरोबर आहे.
मनात भाजपचा उमेदवार किंवा मोहिते पाटलाचा उमेदवार कोण असावा?
बरोबर.
तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे आता मग भाजपचा किंवा तुमच्या ह्या म,
तसं मी नाही सांगू शकत.
बरं, ठीक आहे.
ही काय हे आहे की समोर माणूस.
हम्म, हम्म, हम्म. हमीद भाई ना.
हमीद भाई.
Okay okay, thank you.
Live चालू केलंय.
मावशी, काय रस्ते, लाईट, पाणी आहे का तुमच्या प्रभागात व्यवस्थित सगळं?
आ? काय ही रस्त्याचं जरा बिघडलेलं झालंय आता.
पण आता काय नगर परिषद झाली, काम होते की?
होतेली की.
मग आता इथं काम कोणाचं चांगलं वाटतं तुम्हाला, मोहिते पाटलाचं का भाजपचं?
मोहिते पाटलांचं, मोहिते पाटलांचं.
मोहिते पाटलांचं. मग आता इथं संभाव्य तुमच्या मनातला उमेदवार कोण असणार आहे तुमच्या प्र- नाव सांगा.
हमीद भाई.
हमीद भाई, ठीक आहे. मावशी, तुम्ही काय सांगाल, मध्ये किंवा राऊतनगरमध्ये मोहिते पाटलांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. ठीक आहे. मामा नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या या प्रभागातून मोहिते पाटलांचं किंवा भाजपचं तुम्हाला काम कसं वाटतंय?
मोहिते पाटलाचंच काम चांगलं आहे पहिल्यापासून अकलूजमध्ये.
पहिल्यापासूनच.
हां.
बरं.
आणि मोहिते पाटलाचीच सीट येणार इथं.
होय ना?
हो.
भाजप बी चांगलं काम करतंय की?
भाजप करते, पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने. आम्ही मोहिते पाटलाचीच माणसं आहे पहिल्यापासून, ही चौकपूर कॉलनी.
ओके.
हां.
म्हणजे मोहिते पाटलांचा जो कोणी उमेदवार असेल तो या ठिकाणावरून निवडून येईल.
बरोबर, ठीक.
Okay okay, thank you.
Thank you.
मामा, कोणाचं काम चांगलं वाटतं तुम्हाला या प्रभागामध्ये, मोहिते पाटलांचं का दुसरं कोणाचं, दुसऱ्या कोणाचं वाटतं काम चांगलं?
नाही, कोण जे भेटलं त्याच्यावर बोलल्याशिवाय काय करणार नाही कोण चांगलं आहे ते.
काय तुम्हाला कोण भेटलं नाही का अजून?
नाही ना.
बरं बरं, भेटल्यावर सांगणार आहे का?
हो, प्रश्नच नाही की.
बरं बरं, चालतंय चालतंय.
मोहित
तुम्हाला या प्रभागामध्ये कोणाचं काम चांगलं वाटतं?
मोहिते पाटलाचं काम चांगलं वाटतं. बायासाहेबांनी आमच्या गरिबीतनं बी काम चांगलं केलं होतं, त्यामुळं आमचं सहकार्य सगळं मोहिते पाटलाला आहे.
मग आता इथं जर समजा मोहिते पाटलांनी एखादा उमेदवार उभा केला तर तो या प्रभागामधून निवडून येईल का?
हो, येणार ना, शंभर टक्के येणार.
शंभर टक्के येणार.
शंभर टक्के येणार.
कोणी जरी दिला तरी तो उमेदवार.
कोणी जर काही नाही, तसं मोहिते पाटलाचं फक्त कुठले सीट असलं तर आम्ही त्यांना मतदान करू शकतो.
मोहिते पाटलाचं कुठलं सीट असलं तरी तुम्ही त्याला मतदान करणार?
मग हां.
ओके. मग काय कुणाचं नाव चर्चेत आहे? काय असेल की चर्चेत कुणाचं तरी नाव?
अहो, चर्चेत म्हणजे आता कसं आहे, पंचवीस तारखेला जाहीर होणार आहे सगळं. आता ते म्हणणार मी उभा राहिलो, हे म्हणणार मी उभा राहिलो.
पण तुमच्या मनातला उमेदवार कोण असणार आहे?
पंचवीस आता आहेत लालासाहेबाची मंडळी आहेत, परत राजू मान्याची मंडळी आहेत, अमित अमित भाईचं सहकार्य आहे.
बर.
हो, सगळ्याच सहकार्य आहे.
तुमच्या मनातला उमेदवार नक्की कोण?
उमेदवार उमेदवार कोण असणार?
उमेदवार म्हणजे आता कसं आहे, आता डिक्लेअर झाल्याशिवाय आम्ही सांगू शकत नाही.
बर.